आता घराचं काम चालू आहे आणि हा आमचा जुना फोटो बघा. ही मम्मी, हे पप्पा, ही माझी ताई, तिचा नवरा, ही माझी बहीण, ही पण माझी बहीण, ही मी, ही मी बघा कशी दिसते ती.
हॅलो गाईज, कसे आहात? I hope.
तर हा आहे आपला मॉर्निंगचा सीन. तर तुम्ही बघू शकता मॉर्निंगला किती भारी वाटते इथे बघायला, एकदम मॉर्निंगला आणि सनसेटच्या टायमाला, मग दोन्ही टायमाला इथं बघायला खूप मस्त वाटतं आणि शांत वाटतं एकदम. तर तुम्ही पण बघून घ्या आणि मग त्याच्यानंतरला बघूया आपण बाकीचा नाश्ता वगैरे तर करून घेऊया, सगळं करूया आणि बघूया ब्लॉग आपल्याला कितपत काढायला भेटतो. आणि हे पहिल्यांदा खाल्लेल्या गार्लिक भाकरी जी तुम्ही डाएटला पण यूज करू शकता, याच्या म्हणजे ही खाण्यासाठी मस्त.
हॅलो गाईज, तर चला आता आपण फ्रेश वगैरे झालेलो आहोत, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की माझ्यासोबत जेव्हा जेव्हा रित्वी असते तर तुम्हाला अं, सांगायचं तर मी आता माहेरी आहे आणि माहेरी असून सुद्धा मला आराम नाही आहे बिलकुल. म्हणजे घरामध्ये मला काहीच कामं नाही, फक्त मला माझ्या मुलीचंच करायचं आहे. माझ्या मम्मीने सांगितलं फक्त तिला नीट सांभाळ एवढंच, पण ती कोणाकडे जातच नाही. इथे आल्यापासून ती कोणाच्याकडे थांबतच नाही बिलकुल पण, आणि कोण घेऊन गेला दुकानामध्ये किंवा खालती तरी ती जायला मागत नाही आहे. म्हणजे तिने मला अक्षरशः एवढं थकवलं ना आज, तर तुम्हाला सांगते मी सकाळी गुड मॉर्निंग तुम्हाला कधी केली होती. आज आम्ही सकाळी सात वाजता उठलो, तेव्हापासून आमची गुड मॉर्निंग झाले. पण रित्वीने काय शांतता लागून दिली नाही, म्हणजे खूप मस्ती करते, खेळते वगैरे, जेवते, सर्व करते. फक्त तिचं कसं आहे, मी खेळेल, मी सगळं करेन, पण माझ्या समोर तू पाहिजे. तुमची पण अशी चिडचिड होते का मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मला असं वाटतं फक्त हीच अशी करते की अजून दुसरी पण मुलं अशी करत असतात, की मी खूप कन्फ्यूज होते. आईकडे आले राहायला, बोलली चला थोडे दिवस, दोन चार दिवस राहील, पण याच्यामध्ये रित्वी मला काहीच करून देत नाही आणि त्याच्यामुळे माझा डेली ब्लॉगसुद्धा निघत नाही आहे. कारण की मला तर बोलतात सगळे की तू तू जिथे पण असते, तुझ्या आईकडे गेली किंवा माहेरी गेली तरी पण तू तुझे ब्लॉग्स टाकत जा, तर मला ब्लॉग्स काढायला त्याच्यामुळे मिळत नाही. तर आत्ता जस्ट तुम्हाला सांगू मी कधी उठली होती, सकाळी सातला. त्याच्यानंतरला आमचं चाय वगैरे नाश्ता झाला होता, त्यानंतर दुपारी जेवण पण झाला, तरी पण ती मला सोडत नव्हती. जेवण झालं त्याच्यानंतरला तुम्हाला सांगते बरीचशी छोटी मोठी कामं पण झाली, पण रित्वीने काय मला सोडलं नाही. लोक तिकडे जाऊन इथे आली, परत खाली गेली, पण मला रित्वीने सोडलं नाही बिलकुल पण. आणि नंतर त्याच्यानंतर दुपारी पण थोडीशी झोपली असं मला वाटतं एक वाजता ती, जेव्हा सगळे आले जेवायला घरी तेव्हा ती परत उठून गेली. पण तेव्हापासून ती आता ती सहापर्यंत ती खेळत होती. तर मला वाटलं की झोपेल, चारला झोपेल, पाचला झोपेल, पण ही काही झोपली नाही. आणि मग त्याच्यानंतरला आत्ता कुठं जाऊन ही झोपली सव्वा सहा वाजता. तर तेव्हा मी पटकन आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली, कारण मला फ्रेश व्हायला सुद्धा हिने पाठवलं नाही, लगेच माझ्या मागं येत होती. तर मी आता जस्ट फ्रेश झाली गाईस, आता आंघोळ वगैरे केली आणि कशी दिसते सांगा, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपण जेव्हा माहेरी असतो तेव्हा आपला ग्लो काहीतरी अलगच लेवलचा असतो. तर मेकअप नाही केलं, लिपस्टिक लावली आंघोळ केली मेन गोष्ट म्हणजे आणि कपडे चेंज केले, कारण की मी इथं कधी गाऊन वगैरे घातलेलीच नाही आहे आणि डिलिव्हरीच्या नंतरच मी गाऊन वगैरे घातलेली आहे. तर इथं मी गाऊन घातली होती आज. तुम्हाला सांगू, तुम्ही सकाळी इथे माझी ओपनिंग बघितली असेल तर तर गाऊनवरतीच होती मी. तर आता फ्रेश झाली, बरं वाटतंय आता मला. तर चला तुम्ही कंटिन्यू ब्लॉग करा, तुम्हाला माहिती पडेल की आता मी खाली आम्ही आज आमची शिफ्टिंग पण होणार आहे. तर चलो तुम्ही कंटिन्यू राहा. आमच्या इथला संध्याकाळचा सीन आहे आणि इथं बघा तुम्ही बघू शकता आता किती ट्रॅफिक लागत चाललं आमच्या इथं. आणि आले वाटतं घरात. मी कधीपासून वाटच बघवते, अजून आले कसे नाही लोक. आणि ऋत्वी बघा किती झोपले, अजून उठले नाही. चलो कोण आलं बघूया. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हा बाई, अरे अरे एक मिनिट, कोण आहे? दक्षच असणार हा. क्या हुआ, सामान के लिए? ओके
ये तो तुम खाली नहीं किया है.
नहीं, एक मैं इनको फोन करती हूँ. ते सामान घ्यायला आले तोपर्यंत मी ते चाय ठेवली होती आणि पाणी ठेवलं प्यायला. तर चला मी आता फोन करून बोलून घेते, तुम्ही नंतर चाय पिऊ आपण. एक मिनट, मैं पहले फ़ोन करके बुलाती हूँ क्या सामान निकालना है वो इसके लिए, ठीक है? तो फिर आपको दिक्कत आएगी. घेण्या घेण्यासाठी आले तर मी आता जस्ट बाबूच्या इथं कपडे आता धुवून ठेवले. तर आता हे लोक आता पहिलं मशीन घेऊन चालले, त्यात तोपर्यंत हे लोक येतील घरातले पण, माझी दीदी वगैरे आणि तो बाबू वगैरे येईल आमचा. तर आता हे शिफ्टिंग करते, जाऊ दे, तर मशीन चालले पहिल्यांदा. चला बाकीचं बघू कसं लागतंय बघू.
चलो आराम से चल.
चालले मशीन घेऊन.
हाँ ना कुछ नहीं करूँगा.
मी किती घाबरली घाबरली ना, एवढ्या जोरात जोरात दरवाजा ठोकला आणि मी असं मला वाटलं दक्ष असेल किंवा माझी बहीण असेल, मी असं खोलून बघितलं आणि लोक डायरेक्ट असे घुसले ना घरामध्ये. मी खूप घाबरली, मला वाटलं कोण आहे ते. नंतर मग ते सामान सामान तेव्हा मग मी बोलले हां, मग आता घरातल्यांना फोन करून बोलून घेतलं, ते येत आहेत. आता मी चाय पण प्यायचं, माझं माझी इच्छा निघून गेली की चाय पिऊ का नको म्हणून. आणि हा तुम्हाला ना मला साड्या दाखवायच्या होत्या की मी पण ट्रेंडिंगची साडी वगैरे माझ्याकडे पण घेतलेली आहे, पण त्याला काय आणि कसं ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि आपल्याकडे खूप असे ब्लाऊज पण आपल्याला शिवायचे आहेत. तर आता बघू टाईम कसा मॅनेज होते, कारण की मला इथं माझ्या टेलरकडे ना शिवलेलं खूप जास्त आवडतं तिथल्यापेक्षा. तर बघू कसं आता टाईम किती भेटतोय आणि कसं करता येईल ते सर्व. तर इथे झोपले अजूनपर्यंत, तोपर्यंत मी चाय पियाला बघते. भांडी घासायची होती पण पाणी नाही आहे, मी भांडी घासून ठेवणार होती पण पाणी नाही आहे. ठीक आहे चला आपण पण चाय पिऊन घेऊया, चहा बटर खाऊन घेते मी.
त्या पालखी चालली आणि पालखी थोडं वाजता तरी झोपले आज, नाही तर घरामध्ये सर्वांच्या आवाजात लगेच उठते. आणि इथे एकविराची पालखी चालली खालती आणि मस्त झोपले, उठली नाही कारण की तिची झोप झालीच नव्हती ना. बघा इथे डान्स करते पालखीसाठी. उद्यापर्यंत बोला होईल मग. काय मी आता ना हेल्प करते यांना, भांडी घासून घेते कारण पाणी नव्हतं. बारीक असा कांदा कापून ठेवलाय, पातळ उभा, बारीक नाही उभा कांदा बोलतात. हे इथं दही आणून ठेवलं एवढी अशी, आणि इथं टोमॅटो घेतले कट करायला, अजून घेईल. आणि ते काय तांदूळ काढले, तर आता आपण करतोय. आणि सगळा हा सुक्का करणार आहे आणि अजून काय वल्ला करणार आहे माहिती नाही, आणि मच्छी फ्राय करणार आहे. चलो हे आपण मॅरिनेट करूया.
तर आता मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे, पोट भरून जेवली, मस्त गप्पा वगैरे झाल्या. त्याच्यानंतरला आता विचार केला चला आता मी बनवते इथे डिटॉक्स वॉटर आपला, जो सकाळी आपण आपल्याला प्यायचा असतो तो. तर याच्यामध्ये बाकीचं सगळं घेतलेलं आहे मी, जिरं वगैरे, बडीशेप, तीळ, तीळ म्हणजे असेच खाण्यासाठी, आणि धणे, ते एक वेगळं माझं पावडर असणार आहे. तर हे मी करून घेते. तर तुम्हाला पण जर तुमच्या पोटाची चरबी कमी करायची असेल तर तुम्ही हे करू शकता, किंवा हे असं सगळं भाजून तुम्ही जेवल्याच्या नंतर झोपताना खाऊ शकता. तर याच्याने तुम्हाला म्हणजे कुठला त्रास पण होणार नाही आणि फॅट पण कमी होऊन जाईल. आणि मग नंतरला थोडीशी रील्स वगैरे काढले, तयारी केली, तर बोलली चला एक रील्स तर बनते, तर रील्स काढून घेऊया थोडंसं स्लो मोशन वगैरे. आणि मग त्याच्यानंतरला थोडंसं अजून टाईमपास करतील, कारण की रित्वी झोपूनच होती ना त्याच्यासाठी. मग बरं वाटलं रील्स वगैरे काढून पण. आणि रील्स काढले होते ना खरंच ना तुम्हाला खूप फ्रेश फील होतं. तर तुम्ही बघू शकता माझ्या इंस्टाग्राम I डीवरती Riyanshi shelar म्हणून, तर नक्की बघा आणि मला सांगा कमेंट करून. हे बघा मी काय ना काय करतच असते. चलो.
तुला नाचवा लागते.